भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरोधात सर्वसामान्यांचा 'एल्गार'. विक्की परदेशी, राकेश धनगरच्या समर्थनार्थ विराट मोर्चा. जनतेला वेठीस धरणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. धुळे ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पायकराव यांनी लाचेची मागणी केली होती. मात्र हमाल कुटुंबातून असलेल्या राकेश धनगर यांनी ती पूर्ण न केल्याने त्यांच्या जमिनीच्या नोंदी गहाळ करण्यात आल्या. तो आम्हाला 17 लाख देत आहे, तू आम्हाला 1 कोटी दे, अशी मागणी करत वारंवार चकरा मारायला भाग पाडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्की परदेशी यांनी सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत नेत पाईकराव यांना जाब विचारला. मात्र लाचेची पूर्तता न केल्याने पाईकराव यांचा अपेक्षा भंग झाला. यातूनच त्यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे क्रियेला प्रतिक्रिया घडली, असे सांगत विक्की परदेशी यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल केलेला खोटा गुन्हा रद्द करावा, तसेच पाईकराव व संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी आयकर विभागामार्फत करावी, अशी मागणी करत आज हजारो शेकडो धुळेकर रस्त्यावर उतरले. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या मोर्चात त्रस्त धुळेकर, हमाल, व्यापारी, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. तर हातात काळे झेंडे घेऊन काळ्या फिती लावून काढण्यात आलेल्या या मोर्चात महिलांचा सहभाग देखील लक्षणीय होता. सदर मोर्चा हा धुळे शहरातील श्रीराम पेट्रोल पंपाजवळ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून काढण्यात आला. तर या संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात सदर जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या मोर्चात नेते हिरामन आप्पा गवडी, संजय गुजराती, रवींद्र आगाव, रजनीश निंबाळकर, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, किरण कुलेवाड, सारिका अग्रवाल, प्रभा परदेशी, मंगला पाटील, ॲडव्होकेट सचिन जाधव, अमोल चौधरी, बज्जू साकला, राकेश धनगर, धीरज परदेशी, प्रवीण अग्रवाल, अमोल मराठे, अमोल सूर्यवंशी, कैलास कासार, मोहन टकले, बबनराव चौधरी, भागवत चितळकर, सागर वाघ, नकुल बैरागी, जयेश वावदे, जगदीश राणा, रिक्की गलानी, मनोज जाधव, तुषार भागवत, निलेश गिळे, विजय जाधव, कल्पेश थोरात यांच्यासह मोठ्या संख्येने हमाल बांधव देखील महिला पुरुष वर्ग उपस्थित होते. रिपीट, या मोर्चात सहभागी झाले होते. तर या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, मोहाडीचे निरीक्षक शशिकांत पाटील, API Tushar Deore, Varsha Patil, Ganesh Pawar यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
साहेब, थोडक्यात असं आहे, हा पीडित व्यक्ती, याचा परिवार आहे, वडील हमाली करता, हा 300 रुपये रोजाने कामाला जातो. तर यांची जमीन आहे साहेब, पिंपरी, तालुका जिल्हा धुळे येथे यांची जमीन आहे 100/3 गट नंबर. या गट नंबरचा साहेब यांचा अपील चालू होती. हे त्या जमीनचे कुळ आहेत साहेब, हे कुळ आहेत, होल्डर दुसरे आहेत. तर दावा चालू असताना याला सुरुवातीपासून साहेब थोडक्यात सांगतो आपल्याला, सुरुवातीपासून पहिले नोटीस येते साहेब. जेव्हा जेव्हा दावा दाखल होतो मेहरबान तहसीलदार साहेबांसमोर, तेव्हा तेव्हा याला नोटीस आली. नोटीस सोबत आहे ना कॉपी फॉर रिस्पॉन्डंट नव्हती. सुरुवातीपासून अनागोंदी कारभार आहे, कॉपी फॉर रिस्पॉन्डंट नव्हती, फक्त नोटीस घेऊन फिरत होता हा पीडित व्यक्ती. कायद्याचं ज्ञान नाही, जास्ती शिक्षण नाही. कायदे हा तहसीलदार साहेबांकडे जायचा, याला उत्तर मिळायचं नाही. त्या पिरियडमध्ये यांनी बरेच ऍप्लिकेशन केलेले आहेत, मला कॉपी मिळावी, संबंधित दस्तावेज माझ्या प्रॉपर्टीचे मला मिळावे, मी कुळ आहे, असं वारंवार यांनी त्याला सांगितलं, परंतु दाद मिळाली नाही आणि देण्यात आला. त्याच्यामध्ये मध्यंतरी याच्याकडून लाचेची मागणी करण्यात आली. रेकॉर्ड रूम पासून तर थेट तहसीलदार पर्यंत पैसे दिलेले आहेत, त्याच्याकडे आमचे रेकॉर्ड आहेत.
दिलेले आपण कंप्लेंट.
यस. नाही साहेब, आपला वेळ महत्वपूर्ण आहे, परंतु बघा, संपूर्ण धुळेकर त्रस्त जनता जे महसूलला इतर विषयात त्रस्त आहे सर. बघा, वेळोवेळी आम्ही ना यांनी त्रस्त व्यक्तीने 500 रुपये, हा 500 आहे ना साहेब, हा महाले आहे, गणेश महाले तहसीलदार, हा पाईका जे आहे त्यांचा रायटर होता त्या, आणि हा राजू अण्णा गवली जो रेकॉर्ड रूम मध्ये राहतो साहेब, हजार हजार रुपये घेतात साहेब. सुरुवात पहिल्या दिवसापासून याला छळणं चालू आहे. 25 रुपयाची पावती घ्यायची, 1000 रुपये घ्यायचे, कागदपत्र द्यायचे नाही. थांब, थांब, थांब. तर साहेब, अशा प्रकारे याला वेळोवेळी छळण्यात आलंय. जेव्हा आमच्याकडे पोहोचला, एकदम तडका फडकी 2च दिवसात निकाल देण्यात आला साहेब. तडका फडकी निकालची शोकांतिका अशी साहेब, निकाल आली, निकालची जजमेंट एकच प्रत दिला साहेब याला, असा एकच प्रत दिला जजमेंटचा त्यांनी. हे म्युटेशन एंट्री साहेब, निकालाची एक प्रत देतात, त्याच्या सोबत नसती नाही साहेब. निकाल कोणत्या आधारे दिला, कोणत्या ग्राउंडवर दिला, काहीच नाही साहेब. फक्त एक कॉपी दिली. याला आम्ही सांगितलं, याला मी एक अर्ज लिहून दिला साहेब की जा तू डॉक्युमेंट घे, नाही मिळाले तर मला सांग. हा निकालची कॉपी घ्यायला जातो, कॉपी भेटत नाही, डायरेक्ट सांगता नसतीच हारली तुमची, नसतीच नाही इथे अवेलेबल, असे उत्तर देता. मग हा पीडित व्यक्ती करणार काय? अनेक वकिलांकडे गेला साहेब.
साहेबांकडे काम घेऊन गेला. पाईकराव साहेबांचं साहेब आतापर्यंत आम्हालाही चांगला अनुभव आलेला आहे. त्यांची बोलण्याची भाषा एकदम अत्यंत उर्मट आहे. गरीब व्यक्तीचं काम घेऊन गेलेले असताना त्या विक्कीवरच त्यांनी अरेरावीची भाषा केली, त्याच्यावर त्यांनी उलट गुन्हा दाखल केला. आमची विनंती आहे, या सर्व प्रकरणाची तुम्ही सखोल चौकशी करा. संबंधितांवर जो खरंच पाईकरावांकडे एकूण किती प्रकरणं अडकलेले आहेत आतापर्यंत, त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा साहेब. आणि एकदम करप्टेड असा अधिकारी साहेब. आमची प्रशासनाला एवढी विनंती की तुम्ही एवढं लक्ष देऊन करा.
विक्की बाबा, तुम आगे बढ़ो.
व आज धुळ्यातील समस्त त्रस्त नागरिक आणि ज्या पीडित कुटुंबावर अन्याय झाला होता आणि ज्या पीडित कुटुंबासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी व अमलभाऊ सूर्यवंशी यांच्यासोबत सर्व कार्यकर्ते त्या कुटुंबासाठी धावून गेले होते. त्याच्यानंतर त्या कुटुंबावर जो अन्याय झाला होता, त्या अन्यायाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्याकडनं राहवल्या गेला नाही. त्यांच्याकडून, त्या कुटुंबाकडनं 17 लाखाची लाच मागितल्या गेली होती. ते लाचेचं पुनर्वसन त्या पीडित कुटुंबाकडनं झालं नाही. त्याच्यामुळेच हा 353चा खोटा गुन्हा विक्की बाबा परदेशी व सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल झाला. याच्या विरोधातच जे भ्रष्ट पाईकराव व कर्मचारी होते, त्या कर्मचाऱ्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्या व्यवहारांची CID चौकशी व्हावी व ज्या ज्या व्यवहार यांच्या माध्यमातून झाले, यांच्या प्रॉपर्टीची सुद्धा इन्कम टॅक्स व ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठीच आज सगळा जनसमुदाय त्या पीडित कुटुंबासाठी, त्या हमालासाठी उतरलेला आहे. सामान्य कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे म्हणण्याचं कारण हेच, कारण की समोरच्याकडनंच वार झाल्यावर प्रतिवार झालेला आहे. कर्मचाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई झालेली नाही. आमची मागणी आहे की संबंधित कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई होऊन गुन्हे दाखल व्हावे, सर्वांची CID चौकशी व्हावी, त्यांच्या प्रॉपर्टीची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून चौकशी व्हावी, ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठी आम्ही संबंधित विभागांकडे निवेदन सुपूर्द करणार आहोत.
आपण काही लाचलुचपत विभागाला तक्रार केल्याची?
सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे जे लाचलुचपत घेणारे अधिकारी असतील त्यांच्यावर चौकशी होईल आणि कारवाई सुद्धा होईल. तसं रीतसर आम्ही प्रूफ सुद्धा दिलेले आहे, तक्रार सुद्धा केलेली आहे. आगामी काळामध्ये धुळ्यातील सर्व डिपार्टमेंटमध्ये अशाच प्रकारे आम्ही कारवाई करणार आहोत.
नाही, पण मारहाणी.
मारहाणीचा विषय जो आहे त्याला क्रियेला प्रतिक्रियेचं उत्तर आहे. 17 लाखाचं मिळलं नाही घाबाड म्हणून अपेक्षा भंग झाल्यामुळे त्यांनी तो बनाव केलेला आहे. त्यांनी प्रथमतः शिवीगाळ केलेली आहे, त्यांनीच या गोष्टीची सुरुवात केलेली आहे. क्रियेला प्रतिक्रियेच्या उत्तराचं आम्ही समर्थन करतो.
भाऊ, साधारण जो
असं आहे का हे प्रकरण 13 एप्रिल शेवटची तारीख, 13 एप्रिल होती शेवटची तारीख होती, ते प्रकरण दाबण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आचारसंहिता लागली होती. आचारसंहितेनंतर मी वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेत होतो मी. पण 19 तारखेनंतर 19 नोव्हेंबरला मी तिथं गेलो. त्यांच्यानंतर त्याचा फॉलोअप घेतलं, मी वकिलासोबत गेलो. त्या रजिस्टरमध्ये कुठल्याही प्रकारची केसची नोंद नव्हती. माझे वकील स्वतः होते ॲडव्होकेट दिनेश गायकवाड. सगळे रेकॉर्ड चेक केले, त्याच्यात 2015 पासून तर 2024 पर्यंत कुठल्याही गोष्टीची और कुठल्याही केसची आमच्या प्रकारची नोंद नव्हती. मग त्याच्यानंतर आम्हाला थोडा डाऊट आला. डाऊट आल्यानंतर मग त्यांनी आम्हाला 17 जानेवारीमध्ये मी परत गेलो त्यांच्याकडे. गेल्यानंतर त्यांनी मग परत त्यांनी परस्पर निकाल देऊन दिला. 8 तारखेला निकाल देऊन दिला आणि त्यांनी मला 7 तारखेला पैशाची मागणी केली होती, पण मी तेवढं बोलून देऊ नाही शकलो. मग मी व्याजाने करून 20,000 रुपये घेतले, ते त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे द्यायला लावलं त्यांनी. आणि व्याजाने घेऊन
किती पैशांची मागणी केली?
त्यांनी 17 लाखाची मागणी केली होती, पण माझ्याकडून झाली नाही, अपेक्षा त्यांची भंग झाली. त्याच्यामुळे त्यांनी परस्पर निकाल दिला. तो निकाल मला 19 तारखेला माहिती पडला. मग मी त्यांना त्यांचा ज्या विचारायला गेलो, सामाजिक कार्यकर्ते विकी बाबा यांना घेऊन गेलो तिथं. ज्या विचारायला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला शिवीगाळ करण्यात आली. मग त्याच्यानंतर आम्ही प्रतिक्रिया दिली.
सदर व्यक्ती ज्यांनी मागणी केली,
पैसे
पायकराव यांना आम्ही मागणी केली, सुरेश पायकराव यांनी मागणी केली होती.
तुम्ही पैसे कोणत्या स्वरूपात दिले?
पैसे कोणा त्याच्यावर दिले?
20,000 रुपये कॅश दिली होती आणि बाकीचे 500 रुपये त्यांच्या कर्मचाऱ्याला फोन पे मारले ते आज आणि 500 हजार अशा वेळोवेळी भरपूर मारलेले आहेत मी,
500,000 फोन पेनी.
हो, नाव काय मित्रा तुझं?
फोन पेनी मारलेले आहेत मी. राकेश सुभाष धनगर.